नमस्कार मैत्रिणींनो, देवदर्शन किचनमध्ये आज मी तुम्हाला मस्त अशी पांढरी शुभ्र वळी चिकाची कुरडई दाखवत आहे. ही कुरडई एकदम पांढरी शुभ्र होते आणि मस्त अशी दुप्पट तिप्पट ही फुलत असते. कड्या अशा वेगवेगळ्या होतात मस्त कुरडईच्या. चला तर मग तोंडात ठेवताच विरघळणारे एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा कुरडईच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर ह्या कुरडईसाठी मी चीक घेतलेला आहे. तर हा चीक कसा केलेला आहे मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर सुरुवातीला आपल्याला हा चीक वेगळा असा करून घ्यायचा आहे, काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकतात एकदम वळीप्रमाणे हा चीक निघत आहे, म्हणूनच ह्या चिकाला मी वळी चीक असं म्हटलेलं आहे. या पद्धतीने किती पांढरा शुभ्र दिसत आहे ना हा चीक. तर सगळा जो चीक आहे ना पातेल्यामध्ये असलेला तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. चमच्यानेही सहसा लगेच हा चीक निघत नसतो. हाताने आता पूर्ण हा चीक काढून घेऊ. जर का तुम्हाला चीक वाढवायचा असेल तर असाच घट्टसर हा चीक असा हाताने फोडून घ्यायचा, ताटामध्ये पसरून घ्यायचा आणि उन्हामध्ये वाळवून घ्यायचा. त्यानंतर वर्षभरासाठी साठवून ठेवू शकतो हे चिकाचं प्रीमिक्स तुम्ही. आणि जेव्हाही तुमच्या मुलांना जर का चीक आवडत असेल किंवा तुम्हाला चीक आवडत असेल, चीक प्रीमिक्सपासून चीक बनवून तुम्ही खाऊ शकतात. त्यानंतर हा चीक आपल्याला कुरडईसाठी बनवायचा आहे, म्हणून ह्या कोरड्या चिकामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. असं पातळसर करायचं आहे थोडंसं. त्यानंतर हा जो चीक आहे ना एखादी घरातील कोणत्याही भांड्याने मोजून घ्यायचा. असं पाहू शकतात तुम्ही, हे अर्ध भांडं एवढा हा चीक भरलेला आहे. आता जेवढा चीक आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये सुद्धा पाणी वापरलेलं आहे. तेवढंच पाणी घेतलेलं आहे. तर ही कुरडई मी तुम्हाला आता कढईमध्ये बनवून दाखवत आहे, किंवा जड बुडाचं पातेलं असेल तर तुम्ही पातेलंही घेऊ शकतात. कढईमध्ये जेवढं आपण पाणी घेतलेलं आहे ना तेवढं पाणी टाकून घेतलं. गॅसची फ्लेम चालू आहे. चवीनुसार म्हणजेच 1 चमचा मीठ टाकून घेते. यावरती आता झाकण ठेवायचं आहे, म्हणजे पाण्याला पटकन उकळी येईल. आता तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, पाण्याला मस्त खडखडून उकळी आलेली आहे. आपण फक्त मीठ टाकलेलं आहे, तर यामध्ये फुलखार, पापडखार किंवा बेकिंग सोडा काही घालायची गरज नाही. पाण्याला मस्त उकळी आल्यानंतर हा चीक असा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकतात ह्या पद्धतीने. आता चीक आपल्याला एरायचा आहे, म्हणून मी गॅस कमी करून घेतलेला आहे. मी या ठिकाणी चमचा घेतलेला आहे किंवा तुम्ही लाटणंही घेऊ शकतात. चमच्याने चीक एरून घ्यायचं आहे. चीक एरत असताना मात्र मैत्रिणींनो या ठिकाणी चीक आपण टाकतो एका हाताने टाकायचा आहे आणि दुसऱ्या हाताने लगेच तो मिक्स करायचा आहे. टाकताना मात्र अशा पद्धतीने बारीक धारमध्येच टाकायचा आहे चीक. जर का जाड धारमध्ये टाकला किंवा एकदम आपण चीक हा टाकून दिला तर या चिकाच्या गाठी होतात आणि त्या साच्यामध्ये कुरडई बनवताना अडकतात. तर अशाच पद्धतीने अतिशय बारीक धारमध्ये चीक टाका, म्हणजे या चिकामध्ये गाठ होणार नाही. एकदम स्मूथ असा हा चीक एरला जाईल.
तर मैत्रिणींनो, असा हा वडी चीक आपल्याला कसा तयार करता येतो ते मी तुम्हाला आता सांगते. तर गहू भिजत घालायचे. तर या ठिकाणी मी 1 किलो गहू भिजत घातले. 3 दिवस गहू भिजत घातले. सकाळी किंवा संध्याकाळी जसं आपलं जमेल त्यावेळेस मी पाणी काढत गेली आणि चौथ्या दिवशी गहू स्वच्छ 5 ते 6 पाण्याने धुवून घेतले, मिक्सरमध्ये वाटून घेतले. तो गव्हाचा जो चीक आहे तो हाताने दाबून कापडाने चाळून घेतला. रात्रभर तो चीक तसाच राहू दिला. मी आता नुकताच गहू आणि ज्वारीच्या बिबडीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मध्ये चिकाचा वापर केलेला आहे. तर वरचा असा पातळसर जो चीक येतो ना, तो चीक मी बिबडीमध्ये वापरलेला आहे किंवा त्या वरच्या पातळसर चिकाचे आपण पडी पापडही करून घेऊ शकतो. आणि असा तळाशी जो चीक राहतो ना, त्या चिकापासून हा असा वळी चीक मस्त होतो. तर त्या चिकाच्या आपल्याला अशा पद्धतीच्या ह्या कुरड्या करायच्या आहे. मस्त पांढऱ्या शुभ्र येतात आणि छान फुलतासुद्धा. तर अशा पद्धतीने मी नंतर लाटणं घेतलेलं आहे आणि लाटण्याने मस्त असा हा चीक एरून घेतला. तुम्ही पाहू शकता मस्त घट्टसर झालेला आहे. तर चीक हा शिजलेला आहे कसं ओळखायचं, असं पाणी घ्यायचं, हाताने पूर्ण दाबून घेते. चीक तुम्ही पाहू शकता हाताला चिटकत नाही. गॅसची फ्लेम अगदी कमी आहे. कढईमध्ये पसरून घेतल्यानंतर झाकण ठेवते आणि साधारण 4 ते 5 मिनिटांसाठी अशाच पद्धतीने झाकून राहू द्यायचं आहे. आता साधारण 5 ते 6 मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवत आहे. गॅस अगदी कमी होता, कमी गॅसवरती हा चीक शिजून घेतलेला आहे. पुन्हा त्यावरती झाकण ठेवलं, गॅस बंद करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला कुरडया करायच्या आहे. गरम गरम ह्या चिकाच्या आपल्याला कुरडया करायच्या आहे, म्हणजे छान पडतात. तर कुरडई बनवण्यासाठी हा साचा घेतला, साच्यामध्ये चीक भरून घेतला. त्यानंतर कापडावरतीही करू शकतात किंवा प्लास्टिकच्या पेपरवरतीही करून घेऊ शकतात या कुरडया. तर उन्हामध्ये मी प्लास्टिक पेपर हा आथरून घेतलेला आहे आणि त्यावरती अशा पद्धतीने ह्या कुरड्या करून घेते. जर का तुम्हाला उन्हामध्ये पापड वाळवण्याची जागा नसेल तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जसं एप्रिल ते मे महिन्यामध्ये खूप ऊन तापतं, तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पंख्याच्या हवेमध्ये सुद्धा ह्या कुरडया वाळत असतात. तर अशा पद्धतीने ह्या सर्व कुरडया करून घ्यायच्या आहे. तर ह्या चिकापासून आपल्याला पापडसुद्धा करायचे आहे. तर मी काही प्रमाणामध्ये ह्या कुरडया करून घेते. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशा कुरडया झालेल्या आहे, एकदम पांढऱ्या शुभ्र अशा दिसत आहे. सर्वच कुरडया अशा मस्त छान झालेल्या आहे. अशा ह्या थोड्या जास्त प्रमाणात मी कुरडया केलेल्या आहे आणि त्यातलाच थोडा चीक हा राहू दिलेला आहे एवढा. आता ह्या चिकाचे आपल्याला पापड करायचे आहे, म्हणून चीक असा मस्त आपल्याला मळून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम स्मूथ असा होतो. चीक मळून घेतल्यानंतर या चिकाचे आपल्याला उंडे करायचे आहे. ज्या साईजचे पापड करायचे आहे ना, थोडेसे लहान, मोठे किंवा मीडियम, त्या साईजनुसार हे उंडे आपण करून घ्यायचे आहे.
कुरडईप्रमाणेच पापडसुद्धा अतिशय छान असे येतात. तर एकाच रेसिपीपासून आपण ह्या दोन रेसिपी तयार करून घेऊ शकतो मैत्रिणींनो. मीडियम करायचे असले असे करा किंवा थोडेसे मोठ्या साईजमध्ये करायचे असले तर ह्या पद्धतीने तुम्ही उंडे करून घेऊ शकता, थोडेसे लहान किंवा मोठे. तर आता हे जे पापड आहे ना, मी तुम्हाला पुरी मेकरमध्ये बनवून दाखवते. म्हणून पुरी मेकर घेतलेला आहे. खाली प्लास्टिक पेपर आथरून घेतला, त्यावरती उंडा ठेवला, वरतून प्लास्टिकचा कागद ठेवला, पुरी मेकर हे दाबून घेतलं. त्यानंतर असा मस्त हा पापड होत असतो. तर अशाच पद्धतीने सगळे हे पापड आपल्याला करून घ्यायचे आहे. जर का पुरी प्रेस मशीन जर का तुमच्याकडे नसेल तर ताटाला डिंक किंवा तेलाचं पाणी लावून ताटावरती लाटण्यानेही लाटून घेऊ शकतात किंवा अशा प्लास्टिकच्या पेपरवरती साध्या आपल्याला चपाती बनवण्याच्या लाटण्यानेही लाटून घेऊ शकतात. अशा पद्धतीने ह्या कुरड्या मस्त वाळून घेतलेल्या आहे आणि पापडही वाळून घेतलेले आहे. कुरड्या तुम्ही पाहू शकतात किती पांढऱ्या शुभ्र दिसत आहे, मस्त अशा एकसारख्या दिसत आहे. एकदम पूर्ण तार हे वेगवेगळे झालेले आहे. जर का घाटा आपण पातळसर केला असता तर असे तार हे वेगवेगळे छान असे उमटले नसते, अशा चिपकू चिपकू ह्या कुरड्या झाल्या असत्या. तर थोडी टाकायला मेहनत लागते, पण कुरड्या अशा मस्त ह्या होत असतात आणि गरम गरम चिकाच्या अगदी भराभर ह्या कुरड्या होत असतात, घट्ट चिक असला तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता एवढ्या ह्या कुरड्या बनून झालेल्या आहे, किती मस्त अशा दिसत आहे. तर आता ह्या कुरड्या मी तुम्हाला तळूनही दाखवते. तळल्यानंतरही तुम्ही पाहू शकतात कशा ह्या कुरड्या फुलतात. तर तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे, मस्त गरम तेलामध्ये अशी कुरडई सोडायची आहे. तर झाऱ्यावरती कुरडई घेतलेली आहे, कुरडईची तुम्ही साईजही पाहू शकतात आणि तळल्यानंतरही तुम्ही पाहू शकतात मस्त दुप्पट तिप्पट जरी म्हटलं तरी काही हरकत नाही, एवढी ही कुरडई फुललेली आहे. आणि तळून तुम्ही रंग पाहू शकतात किती मस्त असा पांढरा शुभ्र कुरडईचा रंग आलेला आहे. या पद्धतीने आता मी कुरडया काही तळून घेते. सर्वच कुरडया मस्त अशा फुलत असतात आणि फुलून छान अशा दिसत असतात. ह्या कुरडया जर का तुम्हाला रंगीत करायच्या असल्या तर चिकामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचा रंग मिक्स करा, म्हणजे रंगीत कुरडया होतील. पण मला पांढऱ्याच कुरडया ह्या आवडतात, तर म्हणून मी पांढऱ्या कुरडया संपूर्ण करून घेतलेल्या आहे. मस्त अशा पांढऱ्या शुभ्र कुरडया दिसायला आकर्षकही ठरतात आणि चवीलाही मस्त अशा लागतात. अशा पद्धतीने मी काही कुरडया ह्या तळून घेतलेल्या आहे. तर मैत्रिणींनो, कुरडे बनवण्याची रेसिपी ही अगदी परफेक्ट आहे. नक्कीच तुम्ही कुरडया करून पहा, मस्त अशा छान होतील. 4 ते 5 कुरड्यामध्येच ही अशी प्लेट भरते आणि मस्त अशा ह्या वेगवेगळ्या ताराच्या अशा कुरड्या मस्त मोकळ्या मोकळ्या होत असतात. त्याच पद्धतीने आता पापडही मस्त वाढलेले आहे, तर मी तुम्हाला पापडही तळून दाखवते. अशा वाढलेल्या पापडची साईजही पाहू शकतात आणि तळल्यानंतर पापडची साईजही पाहू शकतात.
यामध्ये आपण सोडा, पापडखार, फुलखार काही घातलेला नाही, तरीसुद्धा हे पापड मस्त असे फुलत असतात आणि फुलून पांढरे शुभ्र दिसत असतात. एकदम कुरकुरीत खुसखुशीत अशा पद्धतीचे हे पापड आणि अशाच पद्धतीच्या ह्या कुरड्या अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने आपण Devdarshan Kitchen vlog या चॅनलमध्ये पाहिलेले आहे. जर का तुम्हाला हा व्हिडिओ कुठेतरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच तुम्ही हे Devdarshan Kitchen vlog channel पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. मग पुन्हा भेटू मैत्रिणींनो नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.